बघा, हे इथे माझ्या स्वीटीने लावलंय, स्वीटीचं माझ्या प्रेम इथलं. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या स्वीटी आणि गोल्डनच्या चॅनलवरती. आणि गोल्डू हा बघा इकडे आहे, स्वीटी पाठीमागे आहे तिथे, ती झोपलेली, आता उठली आहे. बघू उठली तू, थांब जरा, थांब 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 जरा दाखवतो, थांब गोल्डू. हे बघा ही आहे स्वीटी. बघू जे इकडे डोळा दाखव, तुझ्या डोळा दाखव. हम्म, आता स्वीटी आता झोपून उठली आहे. याचं बघा, थांब, अरे बाळ्या थांब ना, टॉवेल नको घेऊ ते. गोल्डनचे कारनामे असे असतात बघा. मस्तीचा टाइम आहे हा, झोपून उठला दोघही जण आत्ता आणि मस्ती करायची सुरू. तिला टॉवेल वरती झोपायला आवडतं स्वीटीला, आणि गोल्डूला ते टॉवेलवर खेळायचं, पळवायचं, त्याचं असं चालू असतं. स्वीटी इथे बसली, हा इथे बस बसलाय आता. तर गेल्या वेळी ना मी तुम्हाला सांगायला विसरले की स्वीटीचा डोळा बरा झाला आहे तो. तर त्या दिवशी कसं गावी जायची घाई होती ना, त्याच्यामुळे माझ्या लक्षात नाही आलं ते, पण आता तिचा डोळा बरा झाला आहे. आणि एकच दिवस म्हणजे ना, थांब गोल्डन, तिचा ज्या डोळा सुजला होता ना, त्या सकाळी आम्ही तिला बर्फ लावला डोळ्याच्या जवळचा, आणि संध्याकाळी पण बर्फ लावला. आणि दुसऱ्या दिवशी तिची हळूहळू जी सूज होती ना ती कमी झाली आणि मग तो बरा झालाय. काय झालं होतं माहिती नाही, पण नस बरं झालं नसतं <laughs> मध्ये मध्ये येतात, बरं झालं नसतं ना तर मग आम्ही त्याला म्हणजे डॉक्टरांना आम्ही विचारणारच होतो. हा असा दिवसभर याचं काही ना काहीतरी चालू असतं. मी ना एक दिवशी तुम्हाला दाखवेन गोल्डनचं रुटीन कसं असतं ते आणि दिवसभर तो काय काय करतो ते. हे जे कारनामे आहेत ना त्याचे दररोज चालू असतं. तर हे ब्लँकेट घेतलं ना, ते ब्लँकेट एका साईडने फाडून झालेलं आहे, आता ते परत त्याचं डायरेक्ट चालू झालंय. तर तर तिचं बरं नसतं झालं ना तर आम्ही ती डॉक्टरांना विचार विचारणारच होतो. आणि आम्ही ना म्हणजे हिचं काय तेवढं नसतं, म्हणजे ती तेवढी आजारी नाही पडत किंवा तेवढं नसतं, ह्याचं जरा असतं कधी कधी. तर कधी जेवला वगैरे नाही का आम्ही लगेच जागी डॉक्टरांना फोन करून विचारतोच की काय वगैरे कसं काय वगैरे ते. गेल्या वेळी पण असं झालं होतं की ह्याचं वॅक्सिन होतं मे म मेमध्ये जे ह्याचं वॅक्सिन होतं, तर वॅक्सिन द्यायला हे गेले होते. आणि त्या दिवशी म्हणजे आधीचे ना जी वॅक्सिन होती ती गोल्डनने व्यवस्थित अगदी घेतलं, आणि त्या दिवशी त्याला काय माहिती तो डॉक्टरांवरती भोकायला लागला होता. आणि डॉक्टरांना पण त्या दिवशी कुठेतरी बाहेर जायचं होतं, तर त्यांनी गडबडीत ते इंजेक्शन दिलं. आणि त्याच्यानंतर थोड्या दिवसांनी तिथे त्याला सूज आली, जे ते इंजेक्शन दिलं होतं ना असं इथे कुठेतरी सूज आली होती ती. आणि मग आम्ही बघितलं तर म्हटलं सूज कशी काय एवढं, मी डॉक्टरांना लगेच फोन केला, म्हटलं सूज आली आहे त्याला, तर ते बोलले बर्फ लावा मग सूज कमी होईल. आम्ही बर्फ वगैरे लावलं पण त्या सूज नाही कमी झाली. मग ह्याला घेऊन गेले डॉक्टरकडे, मग त्यांनी सांगितलं की दोन गोळ्या देतो तुम्हाला, म्हणजे ह्याला द्यायच्या आहेत गोळ्या, तर त्या दोन गोळ्या त्याला दिल्यात तर मग त्याची सूज कमी होणार. आणि तसं झालं, म्हणजे दोन्ही गोळ्या त्याने खाल्लं आणि त्या छोट्या होत्या गोळ्या त्याच्यामुळे त्याने खाल्लं ते, आणि मग तो बरा झाला.
काय चाललंय. तर असं काही असेल तर आम्ही आधी डॉक्टरला सांगतो. पण स्वीटीचं आम्हाला काय टेन्शन येतं माहिती आहे का, कारण की ती कोणाचाच हात लावून घेत नाही. म्हणजे कोणी अनोळखी असेल ना तर अजिबात ती हात लावून घेत नाही. मग ती अशी कुठेतरी लपून राहील. तर घरात पण कोणी आलं ना की ती बेडच्या खाली किंवा गॅलरीमध्ये कुठेतरी अशी लपून राहते ती. म्हणजे ती ओळखीच्या माणसा माणसं आली ना तर ती घाबरत नाही, ती येईल पुढे बघायला वगैरे पण पण अनोळखी माणसाला अजिबात हात लावून पण घेणार नाही अशी ती आहे. आणि लगेच मारणार पण असे पायाने. आणि तिची जी नखं आहेत ती इतकी तीक्ष्ण आहेत ना की ह्या बघा आता हा हे बघा, हे इथे माझ्या स्वीटीने लावलंय, स्वीटीचं माझ्या प्रेम दाखवते मी तुम्हाला, काल लावलेलं आहे. काल काय झालं, रात्री ही दोघं जरा खेळत होती. आता हे स्टँड आहे ना आमचं, तर हे कपडे इथे सुकत घातलेले होते आणि रात्री कसं फॅन खाली सुकतात ना, म्हणून आम्ही इथे ठेवतो ते स्टँड. आणि ही दोघं जण खेळतात लपाछुपी, गोल्डन आणि स्वीटी, आणि त्यांचं त्यांचं चालू होतं. मी आपली इथे बेडवरती बसली होती. ही जी काय धावत आली आली ती काय मला समजलं पण नाही, तिने नख लावलं नाही ते आणि एवढं हे झालं ते. आली तीच लगेच अशी आली माझ्या हातावरती एक धावत आली, त्याच्यामुळे तिचं नख एक लागलं मला आणि असं हे पूर्ण असं वरकरून टाकलेलं आहे तिने. तर ती तिच्या ह्याच्यात आली, पण तिची ना जरा जरी नखं लाव म्हणजे अशी हे केलं ना तरी ती लागतात, खूप टोकदार आहे. आतापर्यंत आमच्याकडे एवढ्या मांजरी होत्या ना, त्यांची पण नखं एवढी तीक्ष्ण असती, पण हिची खूप तीक्ष्ण आहे, इतकी तीक्ष्ण आहे की बापरे बापरे. ती चलत असेल ना, तशी बेडवरती चलत असेल ना, तिची नखं अशी ह्याच्यात रुतून राहतात अशी, म्हणजे आता ही बेडशीट आहे त्यामध्ये अशी चालताना पण रुततात, अशी इतकी तिची नखं तीक्ष्ण आहे. तर त्याच्यामुळे तिची जरा जास्त हे असते. ह्याचा काय तेवढं नसतं. हा आपला म्हणजे हा ना खूप फ्रेंडली आहे, म्हणजे कोणी असं भेटलं तरी पण तो तेवढा म्हणजे राग आला तर हे पण करेल, भुकेल पण आणि हे पण करेल, पण तसं तो फ्रेंडली आहे. आता काय चाललंय, कुठचे प्रकार चालू आहेत, त्या ब्लँकेट नको चालू. आम्हाला गावी जायचं आहे, पण मला आता त्या दिवशी लक्षात आलं की मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये बोलले पण नाही स्वीटीला, स्वीटीचं बरं झालंय ते, आता ती बरी झाली आहे की काय नाही प्रॉब्लेम नाही. तर त्या दिवशी मात्र गप्प होते आणि ह्याचं काय चाललं ते बघा, हे सगळे लाड करून घ्यायचे असतात त्याला, आणि आणि त्याला काय माहिती सकाळपासून काय झालंय ते, तो येरझाऱ्या घालतोय सारख्या, म्हणजे त्याला कळत असेल की आज गावी वगैरे जायचं असेल वगैरे म्हणून. हा म्हणा किती प्रेम माहिती आहे, तू प्रेम लय करतोस ते माहिती आहे, कार्टून नुसता. आणि बाहेर भरपूर पाऊस लागतोय, मगाशी पण इतका पाऊस होता ना बापरे, म्हणजे पूर्ण ते गॅलरीमध्ये एवढं पाणी, म्हणजे उलटा सुलटा पाऊस येतो ना, वारा वगैरे पण, वादळ पण मध्ये होतं ना, त्याच्यामुळे ते सगळं पाणी तिकडे झालंय. खूप पाऊस होता सुरू, आणि मध्ये थोडा वेळ थांबतो पण नंतर परत असा पाऊस सुरू होतोय. आता आम्हाला जायचं आहे त्या गावी, तर आता पुढचं तुम्हाला सगळं मी दाखवेन.
बघूया, लवकर जायला भेटलं तर मग कसं जरा आणखी दाखवायला भेटतं, आणि उशिरा गेलो तर तेवढं नाही मिळत. पण बघूया कसं काय ते. लवकर जायचं म्हणतोय, पण ह्याच्या आता कामावरती अवलंबून आहे. उशी घेतलं नाही माझ्या साहेबांनी. माझ्या साहेबाला ना बरोबर कळतं की ही व्हिडिओ करतीये, असं कॅमेरा म्हणजे मोबाईल ठेवला ना की त्याला बरोबर कळतं ही व्हिडिओ करते, मग आपण आणखी दाखवायचं की असं आहे मी तसं आहे. हे असं दररोज काही ना काहीतरी चालू असतं त्याचं, रोजचं आहे ते, थोडं थोडं काही ना काहीतरी. म्हणजे त्याचा वेळ नाही ना गेला तर तो काय करतो माहितीये का, असं काहीतरी घेऊन येणार उशी वगैरे. मी बाहेर बसलेली असेल ना, अरे थांब पडशील, तर घेऊन येणार मला दाखवायला, हे बघ मी आणलंय. म्हणजे त्यांना असं असतं की संध्याकाळच्या टायमिंगला तो जास्त करतो, कारण संध्याकाळी ना त्याचं असतं की तू माझ्याबरोबर खेळ, मग तो असं काहीतरी उशी घेऊन येईल, स्वीटीचं ते बाऊल आहे ते घेऊन येईल. आता पण ते बाऊल फोडलं नाही स्वीटी स्वीटीचं, त्याने आपटलं नाही, ते क्रॅक गेलाय त्याला. तर मग तो मग आपण ओळखायचं याला खेळायचं आहे म्हणून ते आपल्याला सांगायला आलाय. तर हा माझ्या पायाखाली फिरतोय सारखा. हा मग दाखवतो देतो, इकडे फिरणार आहे. बघा आमचा गोल्डन बघा कसा आहे तो कार्टून आमचा. एक उशी फाडून झाली आहे ना, आता ही दुसरी. त्याची जी उशी होती ना त्याला दिलेली ती फाडून टाकलं नाही, आता ती मी बाजूला केली आहे आणि आता ही आमची घेतलं नाही. पुढे चाललास, इकडे जरा काळोख आहे, पाऊस वगैरे पण पडतोय ना बाहेर, लाईट लावावी लागते. हा बघा गोल्डू कसं उशी घेऊन राहिलाय तो. सुटी गेली वरती झोपायला. ही बघा सुटीचं आमचं काय नसतं, सुटी खूप आमची शांत आहे तशी, होय ना बाबा, शांत आहे बाई. हाच कार्टून असतो, ह्याच्या तक्रारी लय असतात. मग गावाकडे मग ह्याच्यात तक्रारी जास्त असतात. गोल्डन असा, गोल्डन हे करतो, गोल्डन ते करतो, आणि मग स्वीटीची तिकडे तारीफ होते, कारण की स्वीटी शांत असते म्हणून. आता हे किती वेळ करणार आहेस? ए चल जाऊया ना गोल्डू, चल जायचं आहे आपल्याला. स्वीटीचं बास्केट कुठे आहे रे? ए बेल्ट लावू, बेल्ट लावू, तुझा बेल्ट लावू, बेल्ट लावूया. हा बघ, हा बघ, लावूया. जायचं आहे ना, जायचं आहे तर हे उशी सोड, नाही तर मी देणार, मी नाही सो देणार तुला, नेणारच नाही आम्ही. मग बेल्ट घे, धर बेल्ट घे, बेल्ट घे. नखरे बघा कसे ते. धर बेल्ट घे आणि जा. इकडे दाखवते तुला, पडणार आहेस तसा. हा जा, आला गोल्ड बाबू, ते पडलं बेल्ट. हो बेल्ट पण हवाय आणि हे पण हवंय. आता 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 डावबीज बघा कसं बेल्ट घेऊन चालला. आता काय घेतोय? बॉल घेतं काय?
जा तू गावी जा, पुढे जा, जाऊन राहा, आम्ही पाठवून येतो मग, चालेल ना तुला? तोडू फक्त नकोस तो बेल्ट. पडला बघ काय चाललंय ते बघ. आता काय जाऊया आपण, आपण दोघं जाऊया. तो म्हणाले चल आपण जाऊया, बाकीच्यांना येऊ दे पाठवून. तर चला आता पुढचे व्हिडिओ गावाकडचे असतील तुम्हाला पाहायला भेटेल ते. तर चला बाय कर, सांग त्यांना गावाकडचे उ- नंतर व्हिडिओ बघा म्हणून. ए गोल्डू सांग त्यांना, हा आपल्या नादातच असणार आता कार्टून.